हो, काय फिरायला येत नाही काय नाही म्हणलं. अच्छा,
पाऊस खूप जोरात पडतोय आणि मागे राजगड, समोर
काय म्हणलात?
तोरणाच्या दिशेने प्रस्थान करतोय आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
धावा पळा गणिम.
हे सगळ्यांनी सोबत थांबा, मस्त व्हिडिओ काढू. मागे लय राहिला रे. हे पुढच्यांना थांबा 5 मिनिटं.
मित्रांनो, निसर्ग स्वतःला सिंक्रोनाइज करण्याचं सामर्थ्य स्वतः ठेवतो. फक्त मानव जातीला एकच करायचं आहे, तुम्ही पाणी खराब करण्याचा प्रयत्न करू नका, पाणी हे स्वतःला स्वच्छ करतं. तुम्ही वृक्षतोड करू नका, वृक्षवल्ली ही आपोआप वाढेल. निसर्गाच्या कोणत्याही नियमाच्या विरोधात जाऊन आपल्या ऐहिक स्वार्थाकरता कोणतीही गोष्ट मनुष्याने एका प्रमाणाच्या बाहेर करणं म्हणजे निसर्गाच्या कोपाला सामोरं जाण्यासारखं. मावळातल्या भूमिधारकांना, शेतकऱ्यांना, या मावळपुत्रांना माझी एक विनंती असेल, मुंबईकडच्या पुण्याकडच्या व्यावसायिकांना, धनदांडग्यांना आपल्या जमिनी विकू नका. आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी एक वेळचं अन्न खाऊन, रक्त सांडून, घाम गाळून या जमिनी पूर्वापार जपत आणल्या. आपलं एक नैतिक कर्तव्य आहे की आपण हा वारसा असाच पुढे चालवावा, नाहीतर तुमचा काळ हा तुमच्यावरती सोकाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
हे सगळ्यांनी थांबा रे.
पूर्ण घनदाट जंगल आहे, बघू शकतो. पाऊस खूप पडतोय, आता थोड्या वेळासाठी थांबलाय पाऊस. आता मी तोरणा राजगडच्या खिंडीत आहे. तुम्हाला खिंड दाखवतो. ही समोर खिंड. आता उतरतोय, डांबरी रस्ता आलाय, या बाजूने जाऊया आपण. ओके, आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हा जो रोड आहे भुतोंडे गावात जातो आणि हा मेट पिलावरे गाव. हा जो बोर्ड लागला इथनं वरती आपल्याला तोरणाच्या दिशेने जायचं आहे. आपली मंडळी मागून येते समोर इथून.
काही तासाच्या चालीनंतर आता आपण तोरणा राजगडची जी रेंज ट्रेक आहे या वाटेतलं एक देवस्थान आहे तिथे पोचलो आहे. बघू शकता समोर आमची काही मंडळी मागे आहे. आम्ही तोरणा राजगडच्या मध्येच थांबलो आहे. खिंडा क्रॉस करून झालेलं आहे. आता कचरे काकांचं घर लागेल पुढे. मी तुम्हाला राजगडाचं रूप दाखवतो. समोर ढगांच्या आड गेलेला फक्त बालेकिल्ला आपल्याला दिसतोय समोर. आपण झूम करून बघू. हा बघा, हा बालेकिल्ला समोर दिसतोय. हे पूर्ण ढग अडकलेत. छान दृश्य. मित्रांनो, फायनली आपण कचरे काकांच्या घरी पोचलोय.
लोक आले ना, आता सकाळी आलेली आहेत.
11:30 वाजलेत.
काय?
थोडा आता थोडा फ्रेश होऊ आणि आपण जेवण करणार आहे लवकरात लवकर.
बघा वाचल्याशिवाय काय जरा वय दिसतो का?
आपली मंडळी बसली आहे सगळी आरामाला.
अजून लय वया.
मंडळी झोपली आहे.
बोर आहे बोरला गाव कोणतं?
हो, नाजर.
नाजर.
हा
जेवणाची तयारी चालली आहे.
तुम्ही नाजरच आहे का?
हो.
आणि हे
जेवण झालेलं आहे आपलं.
काय वाटतं का?
का चपात्या आहे तुमच्याकडं?
चपात्या आहेत ना, थांबा घेतो थोडा.
पहिला कालवण. नाही,
फोटो काढतो, व्हिडिओ घेतो, व्हिडिओ.
फोटो काढा, हेडीवचा फोटो येत ते बघा.
खोपडे सरकार काय म्हणाल तुम्ही?
जवळपास सुवेळा माची संजीवनी माचीपासून चालू झालेला आमचा प्रवास, पाऊस भरपूर होता, वारा भरपूर होता, तरी पण मजल दरमजल करीत आम्हाला ज्या वेळेत पोहोचायचं होतं त्या वेळेपेक्षा आम्हाला थोडा जास्त वेळ लागला. परंतु कचरे काकांनी एव्हाना आमची सोय करून ठेवलेली आहे. आता पुढचं जे आमचं कुच असेल ते जरा काहीतरी भक्षण करून शरीरात ऊर्जा निर्माण करून त्याच्यानंतर आमची जी चाल असेल ती तोरणा किल्ल्याच्या रोखाने असेल. जवळपास आम्हाला दिवस मावळाच्या आत भट्टी गावात पोहोचायचं आहे, मोहरी गावामध्ये, आणि तिथून मग दुसऱ्या दिवशी आमचा प्रवास चालू आहे.
मोरी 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 गावात.
परंतु आता हे घर जे आहे ते माळ रानावरती एका बाजूला आहेत. ही दोन मेहुणे दाजी असं यांचं नातं, एकमेकाला हाताला हात धरून यांनी आमची व्यवस्था करायला चालू केली, त्याकरता कचरे काकांचं धन्यवाद. आणि भरपूर भिजल्यामुळं थोडीशी उष्णता लाभावी म्हणून आपली परंपरागत चुलीच्या बाजूला आम्ही जरा ढंढण जाळ लावून जरा ऊर्जा प्राप्तीचा प्रयत्न करतोय, त्याला थोडेफार आम्हाला यश येते.
<laughs>
आम्ही बोलू का?
काय बोला ना बिंदास बोला.
आम्ही बोलू का? हा, म्हणूनच आव माझा असं लय गेलेलं आहे.
आपण थांबा, आम्ही बोललो ते सगळं ह्यात येणार, ह्यात
बरं का?
हो मग मग
बोलणार.
येणार येणार, तुम्ही बोला की तुम्हाला काय बोलायचं.
आम्ही आता कमीत कमी ही जी वस्ती आहे आमची डोंगर भागामध्ये, डोंगर हो आमचं गाव खोपडेवाडी आहे.
काय म्हणताय? हां
पर आम्ही जरी असलो तरी पूर्वी काळापासून वाळक्या खडकावली माणसं आहे. जे लोक पर्यटन येतात त्यांचं मी संरक्षण करीत असतो. त्यांना चहा पाणी एकंदरी राहायला आले तरी त्यांची राहण्याची सोय सगळं, पावसात येऊ दे, उन्हाळ्यात येऊ दे, गरम पाण्यात येऊ दे, तरी आमची सोय चालू आहे, अजूनपर्यंत चालू आहे. आता वय माझं आहे 80. आता इथून पुढं कोण चालवल ते त्यांचं त्यांना माहिती. नमस्कार.
हां हां झालं, बोला.
झालं का तुमचं? आज हे ठिकाणी आम्ही दाजी दाजी असताना हे आमचा सहकार आलेले पब्लिकला आम्ही वेल्हे तालुका, पुणे जिल्हा, पुणे नंबर 9 ह्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आम्ही वागत असताना आम्ही कुठल्या लोकांची हे जे कचरे मामा करतात ह्यांची सेवा करता आम्ही जर आलो तर ह्या लोकांची ह्यांना मदत करून आम्ही सेवा करतो आणि हे ठिकाणी आम्ही धन्यवाद मागतो.
जेवण आपलं झालंय आणि आता आपण निघतोय.
येऊ का? रामकृष्ण हरी.
चला तर ही वाट आहे आपली, या वाटेने आपण निघतोय. कचरे काकांच्या इथून आपल्याला थोडाच वेळ झाला, 10-15 मिनटं झाले. आपण तोरणाच्या दिशेने चालतोय. समोर तोरणा धुक्यात हरवलाय. दुपारचा 1:30 वाजलेला आहे. वातावरण हळूहळू क्लिअर होतंय, तुम्ही बघू शकता. समोर आपल्याला तोरणाचा रणतोंडीचा बुरुज दिसतोय आणि या इथे बाजूनी राईट साईडने आपण गेलो की शिडी लागते.
खाली उतरतोय ना मी वरती गेल्याशिवाय काही बोलणार मजाच वरतीच जाऊ द्या.
शिडीने वरती आपण गडावर प्रवेश करतो.
मग तू भारत मेट्रोमनीवरती टाक तुझे
पूर्ण
कुठे तुला होकार आहे ना, मग काहीतरी आहे प्रॉब्लेम.
क्लिअर झालंय धुका.
तुला मी एक कमंडलू देतो.
समोर आपल्याला तोरणाचा रणतोंडीचा बुरुज दिसतोय आणि आपली मंडळी चालली आहे. समोर इकडे राजगड आहे, तो पूर्ण ढगांमध्ये हरवला आहे. वातावरण क्लिअर झालंय, तुम्ही बघू शकता पूर्ण.
समोर तिकडे शिडीचा पॅच आहे आणि हा कातळ पॅच आहे समोर आपल्याला बघू शकता. थोडं रिस्की झालं आहे पावसामुळे, त्यामुळे सगळ्यांनी सांभाळून चढायचं आहे. आता आपण तोरणाच्या शिडीच्या पॅचला आहोत. इकडून आलो आपण. आता आपण तोरणा गडाच्या वाळंजाई दरवाजाजवळ आलो आहे. उदलामाची क्रॉस केली आहे. समोर तुम्हाला हा बघा इकडे हा वाळंजाई दरवाजा आहे तोरणाचा. तिथून आपण आता भट्टी गावात उतरणार आहोत. तोरणा पूर्ण फिरणार नाही आहोत. तोरणाचा वाळंजाई दरवाजा, या दरवाजाने आपण भट्टी गावात उतरतो. बघू आपली मंडळी येते. चला चला, आपण आता तोरणाचा वाळंजाई दरवाजा उतरतोय. मी असं जाणार आहे. इकडे ह्या भागात आहे वाळंजाई देवीचं देवस्थान आहे आणि एक पाण्याचं टाकं आहे. तिथं आता आपण जाऊन पाणी वगैरे भरणार आणि खाली भट्टी गावात उतरणार आहोत. तोरणाच्या वाळंजाई दरवाजाने आपण भट्टी गावाकडे उतरतो तेव्हा ह्या जुन्या पाऊलवाटा पायरी मार्ग लागतो बघा, तुम्ही बघू शकता. हा पूर्ण असं मधल्या टप्प्यामध्ये आहे. आता आपण 10-15 मिनिटात भट्टी गावात पोहोचू. समोर एकदम सुंदर असं वॉटरफॉल म्हणता येईल आपल्याला. तुम्ही बघू शकता. पावसाळ्यात ट्रेक करण्याचा फायदा म्हणजे हे पाण्याचं स्तोत्र, निथळ पाण्याचा प्रवाह. जरा पानवट्यावर थांबून आम्ही जरा फ्रेश होतोय, बरं वाटतंय पाण्यात पाय टाकून. आराम वरती लागेल डोक्याला, सांभाळ. फायनली आपण आता भट्टी गावात आलोय. मी भट्टी गावाची बोर्ड बघू शकतो समोर.
आता हे दोघं मागं बसतील. तुम्हाला बस, तुम्ही चौघच आहे का?
विरगळ आहे, विरगळ.
अरे अक्षयच्या गाडीत बरोबर बसला होता मग काय येताना. हा, हे दोघं मागं.
चला पुढे जाऊ. आता आपण गेळगाणी गाव सोडलं आहे. हारपूड आणि मोहरी गाव. 6:45 वाजलेत. थोडा विश्रांतीसाठी आता बसलो आहे आपली टीम.
पाठाने मार, पाठाने मार. मग इथं झोप. ए बाबा, फायनल सांग तू किती येतात?
मित्रांनो, फायनली आपण मोहरी गावात पोचलो आहे. रात्रीचे 9:45 वाजलेत. चला, आले सगळे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, सुप्रभात. आजचा आपला मोहिमेचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण रायगडावर जाणार आहोत. काल रात्री आपण मोहरी गावात मुक्काम केला होता. इकडे समोर हे मोहरी गाव आहे. सकाळचे 8 वाजलेत आणि आता आमची टीम तयारीत आहे निघायच्या. नाश्ता वगैरे झाला आहे, रात्रीचं जेवण पण मस्त होतं. चलो निघायचं का?
चला.
चला.
आपला निर्णय काय, आपण कुठून जातोय?
बोराड्याची नाळ. समोर जी दिसते ती सिंगापूर नाळ आहे त्या भागात. ती आपल्याला दापोली गावात सोडते आणि मग पुढे वाळणकुंड लागतं. ती नाळ म्हणजे आपण जर समजा गेलो तर आपला बराच वेळ लागतो रायगडकडे पोचायला. आपण यावेळेस बोराड्याच्या नाळेने प्रवास करतो आहे. रायलिंग मोहरी गाव सोडून 10-15 मिनटं झालेत. थोड्याच वेळात आपण रायलिंग पठारावर पोचू. आता आपण रायलिंग पठारावर आहोत आणि जे दृश्य तुम्ही बघू शकता समोर लिंगाण्याचं पूर्ण ढगांमध्ये गेलं आहे. मागे रायगड आहे. आपली मंडळी जरा आराम करते. फोटो व्हिडिओ शूट बीट सगळं झालेलं आहे आणि आता थकलेत. काय हां, आलो आलो. खोपडे सरकारांना काहीतरी बोलायचं आहे. काय म्हणताय तुम्ही?
जवळपास आमचा भट्टी गावातून जो प्रवास चालू झाला आणि आम्हाला लीडिंग करणारे आमचे शिलेदार अमित बदे यांनी आम्हाला 10 मिनटं 10 मिनटं 10 मिनटं करून जवळपास जी 35 किलोमीटरची जी आम्हाला सैर घडवली या डोंगरदऱ्यातून, सह्याद्रीशी आम्हाला पूर्णतः समरस करून टाकलं. आमचे हात पाय सर्व काही गळ्यात आणलं. आणखीन थोड्या वेळाने आम्हाला असं वाटायला लागलं होतं की किमान आम्हाला कोणीतरी पालखीत घालून न्यावं, पण आमचं दैव बलवत्तर आम्हाला वेळीच मोहरी गाव लागलं आणि आमच्या शरीराला जो काही विसावा मिळणार होता, मी शेवटचा म्हणणार नाही, पण काही काळाकरता जो विसावा मिळणार होता, लोक अक्षरशः मृत प्राय होऊन झोपली होती. आणि सकाळच्या वेळी हे त्यांनी स्वर्गाहून सुंदर जे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातलं ठिकाण आम्हाला दाखवलं. आम्ही फक्त तेवढ्याच गोष्टी करता त्यांचे कृतकृत्य आहोत. इथं आल्यावर कळतं, जेव्हा आपण या रायलिंग पठारावरती आहोत, याच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला कर्नाळा किल्ला लागतो, आपलं माफ करा, लिंगाणा किल्ला लागतो.
है
परंतु इथं आल्यावरती आपल्याला कळतं की औरंगजेब सतत काय म्हणायचा की मला इथे त्रास कोणाचा झाला असेल, इकडचा पाऊस, इकडचा सह्याद्री आणि मूळतः इकडचे मराठे. मुळात या मराठ्यांच्या सह्याद्रीतले जे हा जो मावळ पट्टा आहे, या मावळातल्या लोकांच्या अंगकाठीचं वर्णन करताना एक प्रवासी आणि कवी उद्योन्नत सुरी म्हणतो की तो इकडच्या माणसांचं वर्णन करताना सांगतो की इकडची माणसं कशी आहेत, तर ती दडमढ सामलिंगे अहिमान कलहसरे दिनल्ले गहिल्ले उल्लविरे तथ्य मरट्टे, म्हणजे अंगकाठीने शिडशिडी, थोडक्या उंचीचे, ज्यांची मनगट कणखर आहेत आणि ते जसं घेतील तसं देणारे आहेत, म्हणजे आरेला कार्य करणाऱ्यांची ही भूमी आहे. म्हणून म्हणतात ना की औरंगजेब 26 वर्ष ह्या महाराष्ट्रातल्या सह्याद्रीमध्ये अडखळत राहिला, ठेचा खात राहिला आणि त्याला त्याच्या आयुष्याची शेवटची नमाज ही या महाराष्ट्राच्या भूमीतच मराठ्यांनी घ्यायला लावली. आणि तिथूनच मोगलांच्या पदोन्नतीला त्यांच्या साम्राज्याचा जो उगवता सूर्य होता तो जो मावळतीला लागला तो या महाराष्ट्राने त्याला दाखवला. म्हणून म्हणतात की महाराष्ट्र गरजे, महाराष्ट्र गरजे, खरा वीर वेरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. धन्यवाद.
छान, एकदम छान माहिती. तुम्ही बघू शकता समोर लिंगाणा ढगांमध्ये गेलाय आणि रायगड. आता आपण थोड्या वेळात निघूया, बराच वेळ झाला, 9 वाजलेत. चला भेटू बोराट्याच्या नाळेत.
आता गेला पूर्ण.
यंदा खूप पोरं म्हणजे लोक येऊन गेले संडेला.
आता आपण निघालोय रायलिंग पठारावरून बोराट्याच्या नाळेकडे आता
मी मोहिमेला प्रत्येक संडेला लोक बघायचोच मानेकडे. आता एक पण संडे गेला नाही तिथं लोक आले नाही.
चाललोय. 9:30 वाजलेत.
पहिली मोहीम मानेकर.